आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीत मिरवणुकींचा जल्लोष. रात्रीपासूनच स्मारकाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची गर्दी. खोपोलीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सव खोपोली नगर परिषदेच्या वतीनं जल्लोषात सुरू आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजल्यापासून डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांनी गर्दी केली होती. भाणवज बौद्ध वाड्यातील तरुणांनी साकारलेल्या कोलंबिया विद्यापीठ देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. सकाळपासून शहरातील विविध भागातील मिरवणुकांमध्ये मोठा जल्लोष करण्यात आला. सकाळी 10 वाजता भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीनं बुद्धवंदना संपन्न झाली. त्यानंतर भीम अनुयायांनी अभिवादनासाठी रांग लावली होती. खोपोली शहरातील काजूवाडी, मोहनवाडी, प्रकाशनगर, भाणवज, बौद्धवाडा, खालची खोपोली आणि रिक्षा संघटनेनं भव्य मिरवणूक काढली होती. दिवसभर मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.